नमस्कार मित्रांनो, होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज मित्रांनो बेळगाव इथे आलेलो आहे आणि हा ब्लॉग म्हणजे असं एक स्पेशल ब्लॉग आहे की येणाऱ्या पिढीसाठी किंवा जे लोक फसतायत तांत्रिक मांत्रिककडे जाऊन आणि त्यांना शिक्षण तर घ्यायचं आहे, पण एक प्युअर शिक्षण किंवा त्याच्यामध्ये असलेलं रहस्य आज आपण जाणून घेणार आहोत. तर आज आपण आलो आहे बेळगावला. श्याम देसाई आहेत, पूजनीय आहेत आणि त्यांना ॲक्च्युली ओळखीची काही गरज नाही, कारण एवढे फेमस आहेत ते. आणि आज मी जी वस्तुस्थिती बघितली आहे की ऑल महाराष्ट्रातना, भारतातना लोक इथे म्हणजे नेपाळ असू दे, ओडिसा असू दे, पंजाब असू दे, आमचं सिंधुदुर्ग असू दे, खूप लोक आलेली आहेत. आणि आज दिवसभर मी त्यांच्या संपर्कात आहे, खूप बरं वाटलं. आणि इतका म्हणजे एन्जॉयफुल माहोल आहे की मला पूर्ण फ्रीडम दिला त्यांनी की तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही ब्लॉग बनवा. असा कुठलाही ब्लॉग माझा आत्तापर्यंत झालेला नाही आणि हा स्पेशल ब्लॉग आहे. आज आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊया की कशा प्रकारे ते तुम्हाला तंत्रमंत्र विद्या शिकवू शकतात, दीक्षा कशी देऊ शकतात. आज दीक्षेचा कार्यक्रम होता. आज आपण जे श्याम देसाई आहेत, जे का आपले काका आहेत, त्यांच्याकडनं आपण आज जाणून घेऊया. तुम्हालाही माहिती मिळाली आणि कशा प्रकारे इथपर्यंत यायचं ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण माहिती देईन. नमस्कार.
नमस्कार, जय मशान कालिका देवी.
तर काय सांगाल की आजच्या तारखेला जे बरेच व्हिडिओ असे यूट्यूबला येत आहेत की आम्ही असं तंत्रविद्या शिकवू किंवा ट्रान्सफर करू किंवा ब बरेच गोष्टी आहेत त्याच्यात, आणि त्यात तुमचे व्हिडिओ बघून मी थोडंसं इम्प्रेस झालो की आज आपण गुरुजींकडे जाऊया आणि याबद्दल माहिती घेऊया.
हम्म.
तर तुम्ही काय सांगाल या विद्येबद्दल?
बघा, विद्या तर ही खूप चांगलीच आहे, जर चांगल्या गुरुकडे गेला तर, गुरुकडनं ज्ञान घेतला तर तुम्हाला चांगली विद्या ही प्राप्त होणारच आहे.
बरोबर.
मग आजकाल काय झालंय, यूट्यूबच्या दुनियामध्ये खूप फ्रॉडगिरी चालले. चंद पैशासाठी ना लोकांना बेवकूफ बनवलं चाललं आणि त्यांना चुकीचा मार्ग, चुकीची विद्या, चुकीची साधना वगैरे सांगायला लागले.
बरोबर.
त्याकरता जी नवीन पिढी जी यायला लागले त्यांची फसवणूक व्हायला लागली आणि त्याकरता त्यांचा आध्यात्मिक वरचा जो विश्वास आहे ना तो उठून चाललेला आहे.
बरोबर.
काय तर आज तुम्ही बघितलं असेल, सकाळपासून तुम्ही माझ्यासोबत आहात, बरोबर आहे.
हो.
आज पूर्ण भारत देशामधनं माझ्याकडं लोक आलेत गुरुदीक्षा घ्यायला. ह्याच्या पाठीमागचं रहस्य काय, कारण काय आहे, जे मी माझ्या चॅनलवर सांगतोय, Sadhna Siddhi Aghori चॅनल जे माझं यूट्यूबचं चॅनल आहे तिच्यावर मी स्पष्ट सांगतोय, जे काही फसवणूक नाही काय नाही. मी त्यांना क्लिअर सांगतोय, बाबांना आध्यात्मिकमध्ये पॉवर आहे, शक्ती आहे, त्याचा तुम्ही वापर करून घ्या.
बरोबर.
बघा, आज कुठलीही व्यक्ती काही बघा विचार करा की बिझनेस वगैरे चांगला चाललेला असतो, कारोबार चांगला चाललेला असतो, परिवार सुख समाधी समृद्धीचा भरलेला असतो, घरामध्ये हसत खेळत सगळं असतं आणि काही दिवसानंतरनं सर्वनाश व्हायला सुरू होतो, बिझनेस कमी यायला सुरू होतो, कारोबार बंद पडायला सुरू होतो, घरामध्ये लोक आजारी पडायला सुरू होतात, काय अकालकाल मृत्यू व्हायला सुरू होतो.
बरोबर.
मग त्यानंतर आपण काय करतो?
बरोबर.
कुठल्या तरी एका तांत्रिककडं, मौलानाकडं, पंडितकडं, पादरीकडं आपण निघून जातो. बरोबर आहे का? आपल्या घरला काय कुणाची नजर लागली का हे विचारपूस करतो की नाही करतो?
बरोबर आहे.
खरं ती नजर नाही लागली म्हणत त्याला, त्याला म्हटलं जातं तंत्रक्रिया केलेली असते त्या घरावर, त्या बिझनेसवर, त्या फॅमिलीवर.
ओके.
काल काला जादू म्हटलं जातं, जादू टोना करणी म्हटलं जातं आपल्या मराठी भाषेमध्ये.
बरोबर.
हे केल्यामुळे हे सगळी समस्या निवारण व्हायला सुरू होते, उत्पत्ती व्हायला सुरू होते. मग ज्यावेळी आपण त्याचं निवारण करण्यासाठी या लोकांच्याकडे जातो आपण, तर रिझल्ट काय येतो?
शून्य.
झिरो. मी हे म्हणत नाही की सगळं शून्य रिझल्ट येणार, शंभर टक्के ते शंभर टक्के लोक फ्रॉड नसतात, त्यातले नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक फ्रॉड असतात.
बरोबर.
काही लोक चांगले पण असतात, जे पाच दहा टक्के आहेत, जे त्यांनी तंत्रक्रिया वगैरे, यंत्र वगैरे, जडीबुटी वगैरे काहीतरी जरी करून दिले आपल्याला, तर प्रत्येक गोष्टीला एक एक्सपायरी डेट असते.
हम्म. बरोबर.
काय त्या तंत्राची पॉवर कमी झाली, परत जादूटोणा करणे चालूच असतं, मग परत आपण परत त्रास चालू.
परत त्रास चालू.
मग तिच्यासाठी काय करा म्हणतोय मी, या माझ्याकडं स्वतःच्या परिवारचे स्वतः तांत्रिक बना, गुरु दीक्षा घ्या.
बरोबर.
त्या गुरुदीक्षामध्ये तुम्हाला गुरुची शक्ती भेटल, प्लस अजून एक शक्ती भेटल. त्या शक्तीच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या परिवाराचं स्वतःचं रक्षण करू शकाल. जे तुमच्या परिवार होणारे तंत्रक्रिया आहेत ते सगळं जोडून भस्म करू शकाल. जो बिझनेस लॉसमध्ये चाललाय तो बिझनेस चांगला चालणार.
अच्छा गुरुजी, आता साधारण एखाद्याला ही कला शिकायची आहे किंवा तंत्रविद्या घ्यायची, त्याला किती वेळ लागतो किंवा किती साधारण एक पिरियडमध्ये ते शिकू शकतात?
हम्म हे बघा, माझ्याकडं सनातनी धर्ममध्ये एक मंडल म्हणजे अठ्ठेचाळीस दिवस म्हटलं झालं.
बरोबर.
हे अठ्ठेचाळीस दिवसामध्येच हे सगळा व्यक्ती शिकू शकतो आणि त्याचे सगळे समस्याचं निवारण करू शकतो.
म्हणजे स्वतःच स्वतःच करू.
स्वतःचा स्वतः स्वतःच्या परिवाराचे स्वतः तांत्रिक बना म्हणतोय मी.
Very good.
काय हे अठ्ठेचाळीस दिवसामध्ये जी शक्ती दिलेला असते, जी गुरुची शक्ती, अनेक शक्ती जी दिलेला असतो आदिशक्ती, त्याची जर आराधना सुरू केली ना तर ऑटोमॅटिकली सगळं समस्याचं निवारण व्हायला सुरू होतं.
बरोबर, व्यवस्थित होईल.
कित्येक लोक आहेत, अहो सर तुम्हाला पटणार नाही, तुम्ही महाराष्ट्र आहात, मी कर्नाटक आहे, बरोबर आहे. पुण्यामध्ये एक स्त्री आहे, माझी शिष्य आहे, वय त्यांचं माझ्या अंदाजानं साठ पासष्ट वयाच्या वर आहे. मुलगा एवढा दारू पित होता, दोन महिन्यापूर्वी त्यांनी येऊन माझ्याकडनं गुरु दीक्षा घेऊन गेले, त्यांनी पण घेतले, त्यांच्या चिरंजीवाला पण घ्यायला लावले.
हम्म.
ती बाई दीड महिना त्या शक्तीची आराधना केली, साहेब पटणार नाही, मुलग्यानं पूर्ण दारू सोडली. बोला काय, पूर्ण दारू सोडून दिली.
अरे वा.
त्या आईचे मला सारखे फोन आणि न कळ त्याचा फोनच म्हणजे मला खूप फोन येत असतात. त्या आई संग ज्यावेळी बोलणं झालं, गुरुदादा म्हणून मला म्हणते, पुण्याची स्त्री आहे ती, काय गुरुदादा तुमच्यामुळं माझ्या पोरग्याचं आयुष्य उज्ज्वल झालं.
हां, हां. ओके.
ही तंत्राची पॉवर आहे. कित्येक लोकांचा बिझनेस बंद पडला होता, चांगला झाला. कित्येक लोक बर्बाद झाले होते, त्यांचं चांगलं कल्याण व्हायला लागलं.
आणि स्वतःच स्वतः करून करू शकतो.
स्वतःच. हा, आणि दुसऱ्याकडे कोणाकडे जायची गरज नाही, दुसऱ्याचे पाय पडायची काही गरज नाहीये.
अच्छा, आता समजा ज्यांना ही तंत्रविद्या शिकायची आहे किंवा दीक्षा घ्यायची आहे, मग याच्यात असं काय जरूरी नाही, कारण आज मी दिवसभरात बघितलं, कारण मोस्टली आपलं डोक्यात काय असतं की ह्यामध्ये पुरुष मंडळीच जास्त असतात, पण आज मी बघितलं तर लेडीजसुद्धा आहेत, तर लेडीजसुद्धा घेऊ शकतात.
हम्म लेडीज पण आहेत, बिंदास घेऊ शकतात, काही अडचण नाही. माझ्यामध्ये काही पालन पोषण पण नाही आहे.
म्हणजे कारण आज असलेल्या लेडीजला सुद्धा वाटत असेल की ही सगळे गोष्टी जे आहेत तंत्रमंत्र विद्या जी काय ती पुरुषच करतायत, पण आज खरोखर मलाही क-, कमाल वाटली की आज इतके लेडीज इथे कशा काय, म्हणजे मला वाटलं असे झाले असतील, पण ज्या वेळेला त्यांनी तुमच्याकडनं दीक्षा घेतली तेव्हा म्हटलं वा, कारण असे कमी जागा आहेत की जिथे मला वाटतं लेडीजला दीक्षा दिल्या जात असतील, ते आज ही एक मी स्वतःहून बघितली.
हम्म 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 बरोबर. हम्म
तर लेडीजसाठी तुम्ही काय सांगाल की त्यांनी दीक्षा क-, किती वेळेत घेऊ शकतात किंवा काय त्याच्यात, अ, रहस्य आहे?
होय बघा, तंत्रीच्या दुनियामध्ये सर्वात पॉवरफुल शक्ती म्हणजे लेडीज. एक गोष्ट लक्षात ठेवा, आधी माया आहे, बरोबर आहे, तिच्यापेक्षा कोण नाही.
लेडीज आदिमाया
आता आपल्या आई बहिणींना काय, त्यांचा मासिक पिरियडसाठी त्यांना म्हणजे काय ते म्हटलं जातं, थांबवून ठेवलेलं आहे, त्यांना बांधून घातलेलं आहे की बाबा तुमचा मासिक पिरियड झाला म्हणजे तुम्ही हे पूजापाठ करू शकत नाहीये, तंत्रजाप करू शकत नाही.
करू नये.
अहो साहेब, तुम्हाला पटणार नाहीये. ज्यावेळी स्त्री कॉमन असते ना, मासिक पिरियडमध्ये नसते, त्यावेळी त्यांना हजार माळा करायच्या आणि मासिक धर्ममध्ये एकच माळा करायची.
हम्म.
एवढा पॉवरफुल रिझल्ट आहे त्यांना. माझ्या विद्येमध्ये, मला बाकीच्यांचं माहीत नाही आहे, माझ्या विद्येमध्ये माझ्या आई बहिणींना तर मोस्टली welcome म्हणतोय, तुम्ही या, कारण परिवाराचं दुसरं चाक म्हणजे ती, बरोबर आहे.
बरोबर, ते आहे.
एक पुरुष तर आहेच, दुसरी स्त्री आहे, दोन्ही जर सांभाळून केले तर किती घरघरदान कल्याण होईल. आणि स्त्रियांच्याकडं खास करून वेळ जास्त असतो, करू शकतात, मंत्र जाप करू शकतात त्यांनी पाहिजे तेवढं, आणि त्याच्यामुळे त्यांचा परिवार एकदम सुखमय होणार आहे.
करू शकतात ते, बरोबर. बरोबर.
हम्म
आणि आज जे इतके शिष्यगण तुमचे अगोदरचे सुद्धा आलेले आहेत, आजही जवळजवळ माझ्या ब बघण्यात जवळजवळ सकाळपासून बघतोय जवळजवळ सत्तर ऐंशी पेक्षाही जास्त लोकांनी आज दीक्षा तुमच्याकडनं घेतली.
हम्म हो,
आणि मेन मंडळी म्हणजे मी सकाळपासून बघतोय गुरुजी आहेत त्याच कंडिशनमध्ये आहेत, म्हणजे असं वाटलं नाही की दमले आहेत, कंटाळले आहेत, सगळ्यांना भरभरून प्रेम देत आहेत आणि करतायत. गुरुमाऊली पण आहेत आज शूटिंग करतायत. तर ज्या स्त्रियांना किंवा मुलांना किंवा जे यंग पिढी आहे की नको त्या ठिकाणी जाण्यापेक्षा माझ्या मते तर मी रेकमेंड करेन की इथे या आणि खरोखरच तंत्रविद्येचं शिक्षण घ्या. कारण बरेच लोकांचे मला कमेंट्स होते, फोन होते की अशा प्रकारे एक व्हिडिओ बनवा की आम्हालाही कुठेतरी इंटरेस्ट आहे की शिकायचं आहे.
बरोबर.
तर आज श्याम गुरुजींकडे आलो आहे आणि बऱ्याच गोष्टी मला स्वतःला शिकायला मिळाल्या. विथ इथला माहोल इतका फ्रीडम आहे की खूप बरं वाटलं मला. तर आज गुरुजींकडनंच विचारूया की जर समजा तुम्हाला इच्छा असतील शिकायच्या आणि ते ठरवल्याशिवाय होणार नाही पूर्ण, इच्छा असतील तर आज श्याम देसाई गुरुजींकडे नक्की या.
बरोबर,
इथला पत्ता गुरुजी सांगा, म्हणजे जेणेकरून लोकांना इथे येता येईल. म्हणजे तुमचा पत्ता, फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देतो आहे.
हम्म हो.
पण येता येताना आल्यानंतर साधारणतः लोकांना राहण्याची सोय, येण्याची सोय.
आता कसं आहे, आता येण्याची सोय म्हणजे तुम्ही ट्रेननं पण येऊ शकता, बसनं पण येऊ शकता, प्लेननं पण येऊ शकता, इथं काही अडचण नाही आहे.
बरोबर.
बरोबर आहे. आता राहण्याची सोय कसं, आता आश्रमचं काम सुरू आहे आमचं, तर आता सध्याला तर नाही, तर तुम्ही हॉटेलमध्ये वगैरे राहू शकता. बरोबर आहे. आता तुम्ही बसस्टँडवर आला किंवा रेल्वे स्टेशनला आला जर समजा, तर तिथनं आश्रमची गाडी येईल तुम्हाला पिकअप करायला, म्हणजे इकडं तिकडं कुठं फिरायची गरज नाही आहे.
पिकअप करा.
काय एका माणसाला दोनशे रुपये घेतले जातात इथं गाडीमध्ये आणण्यासाठी, ती एक सेवाच आहे आश्रमची. काय तेवढे दिले, सपला विषय, घरपर्यंत घरापर्यंत येऊन सोडणार, काही कुठं भटकायचं नाही.
डायरेक्ट जागा
कारण बरं हे काय केलं आम्ही, कारण बहिर्गावाची व्यक्ती जर आली तर काय करतात ऑटोवाले, पैसे जास्त सांगतात.
जास्त घेतात.
आता माझी एक शिर्डीची एक शिष्य आली होती मनीषा म्हणून, त्याच्याकडनं फक्त बसस्टँडवरनं इथं सोडायला सहाशे रुपये घेतले <clears throat> आणि परत न्यायला सहाशे रुपये, म्हणजे बाराशे रुपये झाले त्या लेडीजचे.
अरे बापरे.
बसस्टँडपासून चार पाच किलोमीटरवर आहे आपण.
नाही आणि एक वैशिष्ट्य आहे गुरुजी की मित्रांनो काय आहे की आज आपलं जे होय महाराजा ब्लॉग यूट्यूब चॅनल आहे, बऱ्याच लोकांना माहिती आहे, चांगलं भरभरून तुम्ही पे प्रेम देताय.
हम्म
आणि एवढ्या याच्यामध्ये मी बघितलं, एक तर माझे इंटरव्ह्यू असतात, एक तर त्यांच्या देवळामध्ये किंवा चाळ्याची देवस्थानं असतात किंवा अशा अन्य ठिकाणी जंगलात वगैरे माझे इंटरव्ह्यू झालेले तुम्ही बघितलेले आहेत सगळे. आज माझा हा फर्स्ट असा व्हिडिओ आहे आणि श्याम गुरुजींकडनं असं आहे की ते खुद्द स्वतःच्या घरात करतायत.
बरं,
ज्या वेळेला ती रिॲलिटी असते तेव्हाच माणूस घरापर्यंत यायला देतो, हे तुम्ही समजू शकता, म्हणून विश्वास ठेवा. आणि जर बेळगावला यायचं असेल तुम्हाला तर गुरुजींकडनं पत्ताही मिळेल, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देतो आहे, फोन नंबर देतो आहे, जरूर या. आणि तुम्हाला जी दीक्षा घ्यायची किंवा तंत्रविद्या शिकायची आहे, आज त्यांच्याकडे आता शेवटचा प्रश्न करतोय की साधारणतः गुरुजी कुठल्या कुठल्या विद्या दिल्या जातात?
सगळं माझ्याकडं ऑल इन वन. तुम्ही सात्विक शिकू शकता, तामसिक शिकू शकता, सर्व काही.
सर्व
फक्त मेहनत करण्याची तुमची तयारी पाहिजे.
तयारी व्हावी.
शिकवायची माझी तयारी आहे. काय शिकवणार मी, तुम्ही मेहनत करा.
चालेल,
तुम्हाला कुठली शक्ती पाहिजे सांगा? भूत पाहिजे, प्रेत पाहिजे, जिन पाहिजे, चुडेल पाहिजे, डाकणी पाहिजे, शाकणी पाहिजे, कुठली पाहिजे?
बरोबर,
मशान विद्या पाहिजे, राक्षस विद्या पाहिजे, काय काही देवी देवतांची पाहिजे, हं? काली माताची पाहिजे, दुर्गा, सगळं ऑल इन वन आहे, काही अडचण नाही आहे.
सगळं शिकवतो.
गेले वीस वर्ष झाले तंत्रेच्या दुनियामध्ये आहे मी.
चला आता चला आता एक छोटासा शेवटचा प्रश्न विचारतो, कारण व्हिडिओ खूप मो हेल्दी होणार आहे.
हम्म.
सगळेच लक्षपूर्वक बघत नाहीत, पण हा व्हिडिओ खरोखर बघा, तुमच्या कामाचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे ज्यांना ही तंत्रविद्या शिकायची असेल तर तो लवकर शिकेल आणि आपलं स्वतःचं आधी भलं करेल. तर एक शेवटचा प्रश्न गुरुजी करतोय की मुळात आधी तुम्ही ह्या अध्यात्मामध्ये किंवा ह्या विद्येमध्ये कसे आलात?
हा, चांगला प्रश्न विचारला. ॲक्च्युली मी भूत प्रेत ह्यांना मानत नव्हतो.
ओके.
वीस वर्षापूर्वी मी एक बिझनेसमॅन होतो. काय माझी प्रायव्हेट लिमिटेड स्वतःची कंपनी होती आणि आमच्या भावाचं एका मौलाना संघ भांडण झालं आणि त्यानं काय काय तंत्रक्रिया केला कोणाला माहीत.
ओके.
साडे अकरा लाखाच्या गाडीमध्ये फिरणारा माणूस डायरेक्ट पायी चालायची पाळी आली माझ्यावर.
अरे बाप,
तीन करोड रुपयाचं कर्ज झालं त्यावेळी. एक तर कर्ज फेडा नाहीतर आत्महत्या करा. आणि तुम्हाला पटणार सुद्धा नाही, मशानकाली माताची शपथ घेऊन सांगतो, आत्महत्या करण्याचं पण प्लॅनिंग डोसक्यामध्ये घातलं होतं.
म्हणजे इतकी वेळ आलेली.
इतकी वेळ आली होती. कारण इन्शुरन्स स्वतःवर असा बनवून घेतला की दहा करोड रुपये फॅमिलीला भेटतील, तीन करोड कर्ज जाईल, सात करोड फॅमिली सुख समाधान राहील.
ओके.
खरं ते म्हणतात ना, ते देवाला अमान्य होतं, कारण मी काय कुणावर अत्याचार केला नव्हता. काय मग असंच एक माझा मित्र आले, त्यांनीही तंत्रीची दुनिया दाखवली मला. आणि ते म्हणतात ना हिंदीमध्ये काय होतं, डुबने वाले को को तिनके का सहारा काफी.
इनके का सर.
आणि ज्यावेळी त्याने मला हे तंत्रची दुनिया दाखवली, बाबा हिच्यामधनं पण माणूस हवेतनं पैसे आणू शकतो, ज्यावेळी आम्ही बघितलं स्वतःच्या प्रत्यक्ष डोळ्यानं, मग तंत्रीच्या दुनियामध्ये माझा प्रवेश झाला. मग तिथनं विद्या शिकत गेलो. साहेब एवढी कठोर विद्या होती त्यावेळी, पटणार नाही तुम्हाला.
हम्म.
सहा महिने गाईचं आणि म्हशीचा जो वैरण घालतात ना, चारा घालतात, ते खाऊन मी माझ्या गुरुजींच्याकडे दिवस काढलेले.
अच्छा,
एवढी कठोर परीक्षा आमची घेतलेली आहे. डे वनपासून मशानामध्ये झोपवले. म्हणून आज माझे जे शिष्य बनायला आले त्यांची एवढी कठोर परीक्षा मी कोणाची घेतच नाहीये. म्हणून माझ्या चॅनलवर बघा, मी एक सांगेन तुम्हाला, ह्यांच्यावर पण विश्वास ठेवू नका. हे सांगायला आले श्याम गुरुजीकडे या म्हणून. माझे व्हिडिओ बघा, Sadhna Siddhi Aghori channel YouTube बघा.
बरोबर.
जर तुम्हाला आवडलो तर माझ्याकडे येऊन गुरु दीक्षा घ्या, बरोबर आहे?
हो नक्की.
नाहीतर उग उगाच उद्या तुम्ही साहेबांना नाव ठेवू नका, साहेब तुम्ही सांगितलं आणि आम्ही गेलो.
नाही नाही नाही, नाव ठेवण्याचा प्रश्न नाही.
हा
एक तर मुळात मी तुमचे बरेच व्हिडिओ बघितले, आलो, निरीक्षण केलं, त्यानंतर तुम्हाला कॉन्टॅक्ट केलं की मी येऊ का, आणि आल्यानंतर सुद्धा सकाळपासून मी संपूर्ण माझं निरीक्षण चालू आहे की कशा प्रकारे माणसांचे विचार काय आहेत, इथे आल्यानंतर जे येऊन गेले आहेत आणि परत आले आहेत त्यांचे विचार काय, हा संपूर्ण मी आढावा घेतला.
हा बरोबर, हम्म
आणि त्यावेळेलाच मी माझ्या ऑडियन्सला सांगतोय की तुम्ही विश्वासाने इथपर्यंत येऊ शकता.
बरोबर,
जर तुम्हाला कल्याण करायचं आहे तर ही जागा तुम्हाला बेस्ट आहे, नक्की या.
येऊ शकतो.
आणि आज खरोखरच अ, श्याम गुरुजींची खूप माझ्यावर आ, कृपा आहे की दिवसभर आज इथे मी एखाद्या घरात आपल्या वावरतो जसं वावरलो, शूटिंग केली, आज भरपूर वेळ पण झाला आहे. आणि अ, खरोखर धन्यवाद मानतो तुमचे की अ, गुरुजींचे आशीर्वाद आहेत. आणि आजचा जो ब्लॉग आहे हा खरोखरच स्पेशल आहे, नक्की बघा आणि संपूर्ण बघा, स्किप करू नका, आ, कारण तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आणि अधिक माहिती त्याच्यापेक्षा हवी असेल, श्याम गुरुजींचा मी परत म- मोबाईल नंबर देतोय, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पत्ता देतोय, कॉल करा, संपूर्ण माहिती घ्या, नक्की या, तुमच्या आयुष्याचं भलं होईल. धन्यवाद.
जय मशान कालिका देवी.
जय मशान काली. Cut. Okay, thank you, धन्यवाद.
Thank you sir, आलात, खूप आनंद झाला. ज़रूरी सूचना, Sadhna Siddhi Aghori channel YouTube के ऊपर एक ही है, दूसरा मेरा चैनल कोई नहीं है. और मेरे एक ही गुरु है श्री श्री मंजुनाथ पाटिल जी, वो भी कर्नाटक के आजू बाजू सौ दो सौ किलोमीटर पे है. और यही एक ही मेरा मोबाइल नंबर है, अदरवाइज़ दूसरा कोई मोबाइल नंबर नहीं है, क्योंकि फ्रॉड लोग मेरा नाम लेके पैसा लूट रहे हैं. मेरा ही शिष्य है ये Sadhna Siddhi Aghori वाला करके बता रहे हैं. तो ऐसे फ्रॉड लोगों के ऊपर विश्वास मत रखिए. और ये एक में ही नंबर है मेरा, इसके अलावा किसी और नंबर पर पैसा पेमेंट मत डालिए. जय मशान कालिका देवी.